तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात
त्या मधली अलीकडे घ्या रे.
मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात.
नाही नाही बरोबर, एकच निघाली, एकच निघाली, एकच एकच
चला या पाठीमागे या चौकी, चला.
नाही, एकच एकच परत तळ्यात म्हणलं, मळ्यात म्हणलेला.
निघाली.
रेडी का?
आता ही निघणार बरं का पलीकडे दोन नंबरची. नाही लय बी फास्ट.
तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला या ठिकाणी तीन स्पर्धक उरले आहेत. चला रेडी का? तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चला खुशी. चला दोन स्पर्धक या ठिकाणी राहिलेले आहेत.
ए पलीकडे जा तू.
सुरक्षित अंतर ठेवा. या अलीकडे या जरा. हा आता दोन स्पर्धक उरले. रेडी का? तळ्यात मळ्यात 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 मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात.
ए पावल दोन्ही संग जर का मागं पुढे नाही करायचं.
विकेट.
चला, या ठिकाणी पिंकू या ठिकाणी विजय ठरलेला आहे. विजय स्पर्धकांचे खूप खूप आभार. त्यांना बक्षीस देण्यात येत आहे. तरी आपलं बक्षीस नाही नाही लगेच घेऊन जा. बक्षीस भरपूर आणलेले आहेत. प्रेक्षकांनी लगेच आपापले बक्षीस घेऊन जायचे आहे. यानंतर महिला महिला महिला, खरं तर हा खेळच महिलांचा आहे. महिलांनी कुणाचंही नाव न घेता लगेच उठायचं आहे. सहा जणी उठा, सहा जणी.
सहा जणी सव्वाच नाही.
चला उठा उठा, पटा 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 पटा, कोणाचंही नाव न घेता.
सहा जणी सव्वाच नाही.
सातच जणीत का? चला, पल्लवी, मीराताई, जयश्री, दीपालीताई, नीता, यानंतर मुक्ताताई, अश्विनीताई,
ए नीता, उठा उठा लवकर. मुक्तता कुठे गेली?
आणखी कोण उरलंय? चला उठा, नाव घेतलेल्याने पटापटा उठायचंय. उषाताई,
ए उठा.
उषाताई, जे ज्यांची ज्यांचे नाव उपकारले त्यांनी लगेच उठायचंय आणि खेळण्यासाठी पुढे जायचंय.
ए नीता उठ, उठ लवकर.
चला उठा. खर तर हा खेळ आपण लहानपणी खेळलोच होतो. हा हा सॉरी, आरती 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 ताई उठा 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 उठा. चला उठा. ज्यांचे ज्यांचे नाव घेतले त्यांनी लगेच उठायचंय. चला प्रेक्षकांनी ते नाव थोडं लांब करा तात्या साहेब, आणि सुरक्षित अंतर ठेवा. गाडी आल्यानंतर गाडी जाता यावी याची काळजी घ्यावी. हा, सुरुवातीला सगळ्यांच्या मध्ये थोडं थोडं अंतर ठेवा, अंतर ठेवा. चला रेडी का? चला, पाठीमागचं मळा आहे, मळ्यामध्ये तुम्ही आहात आणि समोर जे आहे ते तळ आहे. पुन्हा एकदा सांगतो, पाठीमागे तुम्ही जे उभा आहात ते मळ्यामध्ये उभा आहात आणि समोर आहे ते तळ आहे.
हे थांबा हे बाबा, सरा साईडला सरा.
पुढची गाडी जाऊ द्या. ए ते समोरची गाडी काढा, थोडी बुलेट माग घ्या, ती बुलेट थोडी माग घ्या आणि गाड्या जातील याची सर्वांनी काळजी घ्या. नाही बाजूला जाऊ.
चला प्रेक्षकांनी आपापल्या जागेवरती उभा राहायचे. अशोक कदम, अशोक कदम गाडी समोर पुढे जाऊन लावा. घ्या गाडी. तुषार गवळी गाडी की पाठीमागे घ्या. जाऊ द्या पाठीमागे, परत आलेली गाडी रस्त्यावर आलेली गाडीला त्रास नको.
तोंड इकडं पाहिजे सगळ्यांना, शूटिंग व्यवस्थित येते जरा.
हा चला पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही मळ्यात उभा आहेत, खेळायला सुरुवात करायची का? रेडी का? मळ्यात, तळ्यात, सोबत उड्या मारायच्यात, एक सोबत दोन्ही पावलं एकदाच टाकायच्यात समोर अगदी. चला तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. चला दीपालीताई यांची विकेट, प्रथम क्रमांक विकेट मध्ये आपण मिळवल्याबद्दल आपलं खूप मनापासून हार्दिक आभार. चला चला जागा भरून काढायची मधली. रेडी का? मळ्यात. चला मीराताई कदम बसा खाली. रेडी का? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. ए पाठीमाग उषाताई या पाठीमाग बसा. असू द्या असू द्या, स्थानाबंद व्हा. ए यांना माना सन्मानाने बसवा. चला खुर्ची द्या. चला ठीक आहे. रेडी का? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. चला मुक्ताताई या खाली बसून घ्यायचं. अलीकडे सारखा, तिकडे सारखा जरा, नाही तर अलीकडे सर तू. ठीक आहे. हा रेडी. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात.
सोबत सोबत अगदी सोबतच उड्या मारायचा आहे, उशीर करायचा नाही. फक्त माझ्या बोलण्याकडे लक्ष द्यायचंय. ठीक आहे, चला. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ठीक आहे, चला रेडी. मळ्यात. ठीक आहे, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. ठीक आहे, बरोबर बरोबर, ठीक आहे. हा चला, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चला पल्लवी गवळी बसा खाली. चला, चार स्पर्धक आलेले आहेत. रेडी का? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. बरोबर आहे, बरोबर, ठीक आहे. चला, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हो, या ठिकाणी विकेट गिरता गिरता राहिली. ठीक आहे, चला. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात. अहो त्यांना खेळायचंय, इतकं पटापटा काही मशीन नाही होत ती. त्यांना बी थोडं आउट करायसाठी नाही, त्यांना बी खेळ खेळता आला पाहिजे, ते त्यांना बी समजलं पाहिजे आपण फास्ट बोला काय किती फास्ट बोलू. हा बर ठीक आहे, असो ठीक आहे, चला असो. रेडी का? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात.
लय जलद घ्यावं लागेल जलद.
चला मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. चला अश्विनीताईंची या ठिकाणी विकेट न करताही त्यांनी हार मारलेली आहे. चला या जरा अलीकडे या. खूप सुंदर गिफ्ट आता या ठिकाणी मिळणार आहे. चला रेडी का? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अरे तळ्यात म्हणलं मी.
सगळे सगळेच आउट झाले, सगळेच आउट, सगळेच बाद.
बसा बरं सगळीच खाली. चला
हा, सगळेच बाद झाले तळ्यात म्हणलं.
चला चला
सगळेच सगळेच बाद.
असो या.
सगळ्यांना बाजावर लागते.
तळ्यात
तिघी बाद झाले ना,
झाल्या पण एक लागतंय ना.
मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात चला या ठिकाणी आरतीताई कदम यांची विकेट या ठिकाणी पडली आहे.
तिघी बी आल्या तळ्यात म्हणलं की मागायला.
आता दोनच प्रेक्षक उरलेले आहे. सुरक्षित अंतर ठेवा आणि फक्त आवाजाकडे लक्ष द्या. यश आपोआपच तुमच्या जवळ येत आहे. सुंदर असं बक्षीस या ठिकाणी आपण देणार आहोत. चला रेडी का? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात मळ्यात. चला रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. या ठिकाणी दोन मिनिटाचा व्यत्यय आपण घेणार आहे. पाठीमागची गाडी लावून देऊ द्या. दोन मिनिटं विश्रांती घ्या. यानंतर दोन मिनिटानंतर हा खेळ पुन्हा एकदा सुरू करण्यात येईल. दोन मिनिटाची विश्रांती घ्या. पाठीमागची गाडी जाऊ द्या. दोन मिनिटाच्या वेळानंतर हा खेळ आपण पुन्हा एकदा सुरू करणार आहोत. खूप सुंदर असा खेळ. आणि यानंतर पुरुष मंडळींचा तळ्यात मळ्यात या ठिकाणी कार्यक्रम आपण घेणार आहोत. <laughs> चला रेडी का? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला नीता या ठिकाणी जयश्री मोहिते यांचे या ठिकाणी विजयी झालेले आहेत. त्यांना सुंदर असं बक्षीस या ठिकाणी आपण देणार आहोत.
दे ना पांडका द्या, पांडका द्या, बक्षीस द्या. <laughs> पुरुष महिला बक्षीस देण्यात येणार नाही, कारण की आपलं मंडळ छोटंसं लहान आहे, आर्थिकदृष्ट्या मागास आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. हा, आपल्या आरक्षणाचा जी आर अजून निघालेला नाही, त्यामुळं हा चला मंडळी, पुरुष मंडळी रेडीत का? नको? चला मुलांना खेळायचंय का? चला लहान मुलं या पटा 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 पुढं.
ए अरे तोंड इकडे कर रे,
चला ज्या महिलांना जायचं असेल त्यांनी जाऊ शकता, ज्यांना थांबायचंय त्यांनी थांबू शकता.
तोंड इकडे करू द्या, तोंड इकडे करू द्या.
मुलांनो तोंडासमोर करा.
तोंड इकडे केले ना आपल्या चेहऱ्याकडे बघून बी त्यांचे हे होते, तळ्यात मळ्यात कन्फ्युज होते.
हा चला, हा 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 सुरक्षित अंतर ठेवा मुलांनो, अंतर ठेवा, अंतर. सरा जरा अलीकडे अलीकडे सरा. आणखी कोण राहिले पोरं? तात्या चला कोण राहिले अजून? सरां पाठीमागे सर, मी सांगतो सर, तळ कोणतं मळ कोणतं, जरा थोडं अंतर अंतर ठेवा. चला रेडी का मुलांनो? पाठीमागचं मळ, बरं ठीक आहे, पाठीमागचं मळ आणि समोरचं तळ, समजलं का? एकदा पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही आता मळ्यामध्ये उभा आहात, मळ्यामधून समोर तळ आहे. व्यवस्थित आवाजाकडे लक्ष द्या. तुम्ही मळ्यात उभा आहे, समोर तळ आहे. रेडी का? रेडी? चला तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
Ankush Kharade Collab video, Ankush Kharade collab video, collab.
चला माऊली या ठिकाणी विकेट आपली पडलेली आहे. चला जागांमध्ये अंतर ठेवायचंय. चला ठीक आहे, रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला या ठिकाणी दादू यांची विकेट आत्ताच पडलेली आहे. चला चला सुरक्षित अंतर ठेवायचंय लगेच. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
करण उडी मार. दोन्ही दोन्ही पाय सगळंच. एक पाय.
चला सार्थक मोहिते ज्यांचे या ठिकाणी विकेट पडलेले आहे. आता पाच स्पर्धक राहिलेले आहेत. दम लागला का मुलांनो? नाही ना? ठीक आहे, छान. <laughs> ठीक आहे, चला रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ह ह ह धरायचं नाही एकमेकाला, एकमेकाला हात लावायचं नाही. चला ठीक आहे, रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चला फास्ट रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. रेडी फास्ट. तळा तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला या ठिकाणी तात्या घोडा या ठिकाणी दमलेला आहे <laughs> आणि घोड्याची विकेट आताच पडलेली आहे. ठीक आहे, रेडी. सावध आहेत का? चला ठीक आहे. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. <laughs> चला सिद्धिविनायक गवळी, सिद्धिविनायक गवळी यांची विकेट पडलेली आहे. आता तीन स्पर्धक उरलेले आहेत. खूप सुंदर असा खेळ या ठिकाणी होत आहे. चला रेडी मुलांनो. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हो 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 हो.
रेडी. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. Ready fast ready. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात मळ्यात. चला, या ठिकाणी तिन्ही स्पर्धक विकेट यांची पडलेली आहे. <laughs> चला,
सांगा कोण कोण हारलंय सांगा.
तिन्हींची विकेट या ठिकाणी पडलेली आहे. तिन्ही स्पर्धक या ठिकाणी बाद झालेले आहेत. चला, या ठिकाणी अशाच प्रकारचे सुंदर सुंदर खेळ घेऊन आम्ही उद्या घेणार आहोत.
कोण कमेंटमध्ये सांगा कोण जिंकला आणि कोण हारलंय.
तरी तुम्ही सर्वांनी या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहायचंय.
कमेंटमध्ये सांगा कोण जिंकला आणि कोण हारलंय.
चला ठीक आहे, तिघांची स्पर्धा या ठिकाणी परत एकदा घेण्यात येत आहे. रेडी मुलांना? चला, पंचांच्या दोन मिनिटं थांबा. खेळाचा निकाल लावल्याशिवाय पंचांना विनंती की आपण या ठिकाणी जागा सोडायची नाही. अगदी दोन मिनिटं थांबा. नको नको, ह्या तिघांचं होऊ द्या.
आमच्या वक्ती कोण म्हणायचा मळण तळ.
चला मुलांनो रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. रेडी रेडी फास्ट रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात. रेडी फास्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ठीक आहे, चला दोन स्पर्धा या ठिकाणी उरलेल्या आहेत. चला दोघांमध्ये समान अंतर ठेवायचंय. रेडी फास्ट मध्ये चला. हा, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. तेव्हा तेव्हा हरला. चला, विजेत्यांना या ठिकाणी सुंदर असं बक्षीस आपण देणार आहात. ठीक आहे, सर्वांनी आपापल्या घरी व्यवस्थित जा, सावकाश जा.
उद्या भेटूया.
हा, तर उद्या असंच भेटूया या नवीन नवीन कार्यक्रमामध्ये. तवर बघत राहा अंकुश खराडे Collab channel. सर्वांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ए यांचं ह्यांना काय गिफ्ट द्यायचे बाबा?